तर तुम्ही म्हणणार ह्यो पियानो घेऊन काय करायला लागलाय?
तर
विषय असा होता की आमच्या कॉलेजमध्ये कल्चरल इव्हेंट्स होतं, आपलं कार्यकर्ता वाजवणार होतं पियानो.
मग
मग आपण एक भाड्यानं पियानो आणलेला.
का
आपण पहिल्यांदाच आयुष्यात हात लावलेला हो, त्याच्यामुळे एकदम भारी वाटायला होतं आपल्याला.
ला
आपण मस्तपैकी त्याला उघडून घेतलं, म्हणलं आत काय काय आहे ते बघून घेऊया, काय विषय नाही काय नाही. तो कसं आहे, आमच्यातलं वाजवायला तर एकाला पण येत नव्हतं, तरी पण आपल्याला उत्सुकता होती हो, काय असतं नाही काय विषय नाही. मग आपल्या कॉलेजमध्ये स्किटचं पण कॉम्पिटिशन होतं हो. मग आम्ही महाराष्ट्राची पोरं आपल्या पंढरपूरची वारी दाखवणार होता हो. मग त्यासाठी आपण ही विणा बनवलेला, म्हणजे आम्हीच बनवलेला हातानं हो, एवढा काय विषय नाही. मग आपला कार्यकर्ता युट्यूबवरचं शिकून हॅपी बर्थडेची थीम वाजवालता, खरं याला काय जमाना कार्यकर्ता. मग आपल्याकडे आलता यो नवीन कलाकार, ह्यो म्हणतोय मला वाजवा येतंय. मग भावा म्हणलं दाखव तुझी कला सगळ्यांना. तर मित्रांनो, आपल्या भावाची कला आवडली असेल तर भावाला एक शंभर टक्के कमेंट करा तुम्ही.